नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
राजे प्रतिष्ठान ठाणे जिल्हा वाहतूक सेना अध्यक्ष विलासभाई दामू म्हात्रे यांच्यातर्फे महिलांना कायदेविषयक माहिती मिळावी, त्यांना सजग करावे ह्या दृष्टीने महिलांसाठी कायदेशीर मदत व कायदाविषयक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला सज्ञान सुशिक्षित असली तरी ती अन्याय सहन करत असते. महिलेचा शारीरिक मानसिक आघात होत असतो. कायद्याची मदत कशी घ्यावी, महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कायदा काय आहे याबाबत कायदाविषयक जनजागृती करण्यात आली. सदरील कार्यक्रम विलासजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित केला होता. कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचे नियोजन लॉ स्टुडंट नयना देवेंद्र पाटील यांनी केले होते. उच्च न्यायालय वकील ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ गोपी यांनी महिलांना कायद्याचे मार्गदर्शन व कायदेविषयक माहिती दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला तसेच पार्वतीबाई जोंधळे महिला विधी महाविद्यालयाच्या लॉ स्टुडंट उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी जल्लोष कॉलेजच्या वतीने आमची भावाची मुलगी नयना पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आजचा जो कार्यक्रम महिलांसाठी जो आयोजित केला होता मार्गदर्शन शिबिर म्हणून, त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी आवर्जून हजेरी लावल्याबद्दल मी तुमच्या मनापासून ऋणी आहे. तसेच गावातल्या महिला मंडळ व परिसरातले महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी भले थोडे कमी ना ते उपस्थित राहिले, त्यांच्याबद्दल सुद्धा मी त्यांचा ऋणी आहे. कार्यक्रमाचा असा विषय की महिलांना जनजागृती कशी झाली पाहिजे. आता मॅडमने सांगितलं की कसे अत्याचार होतात, कशा प्रकारे मुलींचा छेड होतो, शाळेमध्ये मुलींना त्रास होतो, कॉलेजमध्ये मुलींना त्रास होतो. माझा फक्त एवढाच सांगण्याचा विषय आहे की जसे मॅडम म्हणाली की जेव्हा आपल्याला ज्या वेळेस धक्का लागतो त्यावेळेस तोच धक्का आपण त्याला मारल्यानंतर आपल्याला डबल धक्का लावण्याची कोणाची हिंमत होत नाही. आपण तो कुठेतरी सहन करतो, आपण कुठेतरी एक आपल्या इज्जतीला ते बोलतात ना की आपली इज्जत जावं नाही किंवा आपण आपली इज्जत कुठेतरी आपली परिसरामध्ये तर कोणी बोलला तर आपली इज्जत जाईल, अशा पद्धतीने आपण त्या सर्व गोष्टी सहन करतो. ते न सहन करताना आज जे नराधमांची जी संख्या वाढलेली आहे हे आपल्यामुळे वाढलेलं आहे, कारण आपण त्याला वाव देतो. आपण त्याच वेळेस आपण त्यांना तर कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन या गोष्टी जर दाखवल्या तर जे बाकीचे नराधम तयार होतात ते कुठेतरी मागे सरतील. माझं तर शासनाला एवढीच विनंती आहे की कुठल्याही महिलेवर अत्याचार किंवा मुलीवर अत्याचार होत असेल त्यावेळेस अशी घटना घडतात त्यावेळेस शासनाने खरोखर खरो कठोरची कठोर शिक्षा कशी होईल याचा विचार केला पाहिजे. आज कुठेतरी एवढ्या प्रकार, आता मॅडमनी सांगितलं बदलापूरचा प्रकरण झाला, चक्कीनाक्याचा प्रकरण झाला, एवढे नराधम त्यांच्यावर एवढे केसे आहेत, शासन काय करतो? त्याच वेळेस त्यांना तर आपण कठोर शिक्षा दिली असती तर आजची ही परिस्थिती आली नसती, आज त्या मुलीचा बळी नसता गेला. अशा नराधमांना खरोखर त्यांच्यावर गुन्हा होतो तर खरोखर गुन्हेगार आहे की नाही याची शहानिशा करून अशा व्यक्तीला फाशी दिली पाहिजे. ते बी भर चौकात फाशी ज्या वेळेस आपण त्या नराधमाला देऊ तेव्हा दुसरा नराधम तयार होणार नाही. का की त्याला आता माहिती पडणार की नाही आपण जे गोष्टी करतो, आपण जे वागतो हे कुठेतरी चुकीचं आहे. आजही कुठल्याही महिलेला कुठल्याही महिलेवर अत्याचार होतात ते तुम्ही सहन करता, हे सहन न करताना त्यांना वाचा फुटली पाहिजे, तुम्ही पुढे गेले पाहिजे, पोलीस चौकीला जिथे तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुम्ही पुढे गेला पाहिजे. न्यायाचे दरवाजे खुले आहेत, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत नाही. आपण ज्या वेळेला पोहोचू या बघा कसा कुठे कुठे वरच्या लेवलने कोणाचा दबाव येतो, कोणाचा काय येतो, कुठे कुठे पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी थांबवलं जातं. मग तिथे नाही आपल्याला न्याय भेटला तर आपण पुढे नाही घेतलं पाहिजे, तिथे नाही भेटलं तर आपल्याला हायकोर्टात न्याय मिळाला पाहिजे, सुप्रीम कोर्टात नाही, आपली ती आपण त्याची ती हिंमत दाखवली पाहिजे. आपल्याला कुठलाही नराधम आहे त्या नराधमाला कशा पद्धतीची कठोर शिक्षा होईल याचा विचार केला पाहिजे. त्या जवळ कॉलेजच्या ज्या वतीने ज्या महिला इथे उपस्थित राहिल्या त्यांचे मी मनापासून ऋणी आहे. आणि प्रिन्सिपल मॅडमने जो मार्गदर्शन दिलं अक्षर खरोखर हे तुम्हाला घेण्यासारखं आहे. आता तो तुम्ही किती घ्यायचा, किती आपल्या डोक्यात ठेवायचं, किती सोडायचं हे तुमच्या हातात आहे.
एक मिनिट, हा बाईट घे.
हां, हां, ते विचार.
मग मी सांगते तुम्हाला. नमस्कार, मी ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी. मी कल्याण कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते. अ, आज आपण जो प्रोग्राम घेतला अ, जोंधले अ, पारू हां प्रतिभाबाई जोंधले लॉ स्टुडंटचा, लॉ कॉलेजचा, ज्या सर्व लॉ स्टुडंट आल्या होत्या आणि चिंचपाडा गावातील काही महिला इथे होत्या उपस्थित. तर आपण जो आज प्रोग्राम केला त्याच्यामध्ये महिलांना कायद्यांनी जे संरक्षण आहे, जे लॉज आहेत त्याचा उपयोग त्यांनी त्यांच्या त्यांना होणारे जे प्रसंग आहेत, त्यांना येणारे अडचणी त्याच्यामध्ये त्यांनी कसा करावा याच्याबद्दल आपण एक्सप्लेन केलं त्यांना. I P C सेक्शननुसार आणि आता नवीन ॲक्ट जो आलेला आहे एक जुलै दोन हजार पंचवीसला I P C हा कन्वर्ट होऊन बी एन एस ॲक्ट हा नवीन ॲक्ट आलेला आहे. तर त्यानुसार आपण त्यांना मार्गदर्शन केलं की कोणत्या कायद्याअंतर्गत ते कसं त्याचा उपयोग करू शकतात. म्हणजे जे तीनशे चोपन्नचं सेक्शन आहे त्याच्यामध्ये त्यांच्यावर काही अत्याचार घडला तर ते त्यांना कसं रिॲक्ट करू शकतात किंवा कायद्याने ते प्रोको प्रिकॉशन कसं घेऊ शकतात, आपण याचं त्यांना मार्गदर्शन केलं. पोक्सो कायद्याअंतर्गत महिला जी अठरा वर्षाखालील लहान बालकं आहेत त्यांच्यावर अत्याचार झाल्यास किंवा अत्याचार होऊ नये याच्यासाठी काय प्रिकॉशन घेता येईल ह्याबद्दल आपण त्यांना मार्गदर्शन केलं. आणि महिलांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण मिळावं म्हणून दोन हजार पाचचा जो डोमेस्टिक ॲक्ट जो आहे त्यानुसार महिलांवर जे अत्याचार होतात तर त्यांनी त्या अत्याचाराला वाचा कसा फोडावा आणि त्यातून त्यांना न्याय कसं भेटेल यासाठी आपण त्यांना थोडक्यात मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता काही महिला स्टुडंटसुद्धा त्यांना याच्यावर एक्स माहिती देणार आहे. धन्यवाद.
एकूण तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझं नाव आहे डॉक्टर सरला गुप्ता आणि मला असं सांगायचं आहे, लॉ पुष्कळ है, कानून बहुत बने हुए हैं, पर कानून को इम्प्लीमेंट करने का है और इस इम्प्लीमेंट के लिए गवर्नमेंट ने बहुत सी संस्था बनाई है। इसलिए हम आज इधर जमा हुए हैं कि उनको कहाँ जाना चाहिए, कैसा जाके पूछना चाहिए। उसके लिए एन जी ओ है, लीगल एड गवर्नमेंट ने हर एक कोर्ट में दिया हुआ है। वहाँ आप लोग वकील भी कर सकते हैं और वो वकील का पूरा खर्चा, कोर्ट का खर्चा पूरा गवर्नमेंट लेती है, गवर्नमेंट देती है और उस समय पूरा ये कर सकते हैं आप लोग। उसके बाद में आपका क्या क्या हक है, उसके पहले आप सिक्योरिटी वगैरह मांग सकते हैं। जो भी आपको है वो अवेयरनेस लाने के लिए आज हम यहाँ आए हैं और उनका प्रॉब्लम सॉल्व जो भी करने वाले हैं और आगे किसके पास जाना चाहिए, कैसे जाना चाहिए, ते पण आम्ही मार्गदर्शन यांना थ्रू our हम हमारे जो स्टूडेंट है वो लोग उनको एक्सप्लेन करेंगे।
आपण अ, श्री विलास दामू म्हात्रे यांच्यातर्फे आज चिंचपाडा गावामध्ये पार्वतीबाई जोंधले या कॉलेजच्या विद्यार्थिनींमार्फत काही महिलांसाठी कायदेशीर मार्गदर्शन मिळावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हां.
त्यासाठी आपण अ, आपल्या मान्यवर ॲडव्होकेट रेश्मा भोपी, ज्या क कल्याण कोर्टामध्ये क्रिमिनल मध्ये त्यांचं भरपूर मोठं नाव आहे, त्यासुद्धा आल्या. त्याच्यानंतर त्या शाळेच्या ज्या प्रि कॉलेजच्या ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांनी देखील या महिलांना मार्गदर्शन केले. आणि मी खा स्पेशली thanks बोलेन की विलास दामू म्हात्रे यांना, कारण त्यांनी महिलांची आजची परिस्थिती काय आहे या सर्व गोष्टींचा विचार करून महिलांसाठी असा काहीतरी आगला वेगळा कार्यक्रम या चिंचपाडा गावात पहिल्यांदाच झाला असेल असे तरी मला वाटते. आणि त्यांनी हा आयो कार्यक्रम आयोजित केला त्याबाबत मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।